स्वभाव असतो माणसाचा, स्वभाव. जावं का तर जावं. लक्ष देऊन ऐका. एक मुलगी होती, थोडस डोक्यात जाते आता आणि वरून बी जाते. तुम्ही अशी मशीन खोलून ठेवा, मध्ये जाते. एक मुलगी होती, तिचं वीस बावीस पंचवीस तीस वर्ष झालं, तिचं लग्नच होईना. आता ते उलट झाले म्हणा, ते इकडे गेले, पण आपण सिद्धांतापुरतं मांडू. आता इकडे गेलंय ते अठरा झालं, वीस झालं, बावीस झालं, तेवीस झालं, मामा बी देईना. आणि पुढचं तुम्ही म्हणा, मी नाही म्हणे. विठ्ठला. एक मुलगी होती, वीस बावीस पंचवीस वर्षात झाली आणि तिला सोयरीक यायची चांगली, स्टँडर्ड स्टँडर्ड घरचे पाहुणे यायचे, बघायचे आणि टामटूम जेवायचे आणि धनभरून खायचे, बघायचे, बोलायचे तिला, म्हणजे विचारायचे काही प्रश्न, बोलले की ते नाराज व्हायचे, निघून जायचे. तिचा एक स्वभाव होता. काही झालं की ती म्हणायची बरं अहो, गावरान बोलायचं आपलं. आता आपला परभणी जिल्हा थोडं आपल्याकडे साध्या सभ्यच बोलल्या जातं, गावरानच बोलल्या जातं. का ग बाई, केव्हा ग बाई, ना ग बाई, अच्छा देवा खरंच का मला माहित नाही. हे ते पुणे तिकडं तिकडं जाऊन ते तिकडचे लोक बोलतात. हे तर कोणी असलं ना राग म्हणू नका. आजच्या दिवसापुरतं बोलायले, तुम्हाला राग आला तुमच्या पुण्याला जाऊन म्हणा विठ्ठला. त्या मुलीची सोयरीक जमेना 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 आहे. पोरीवर लक्ष दे नाही का ग? हा, उद्या भावी अधिकारी व्हायचंय तुम्हाला. तिची सोयरीकच जमेना. मग आता तिचे बाबा आई थकले, म्हणले बाबा या पोरीचं सोयरीक जमा, आपला पप्पू काय करावं, त्या बहिणीला जरा समजून सांगतील, जरा स्टँडर्ड भाषा शिकव, स्टँडर्ड शहरातली. भले मोठ्या मोठ्या घरचे सोयरे येते आणि खाते आपलं तीन टाइम चांगलं बसून इथं सकाळी येते, दुपारी बी सकाळी नाश्ता करा त्यांना, पहिले होतं पोहे करा, नवरदेव आला की दारात टावेल, दारात बकेट भरून, दारात मुलगा, दारामध्ये नवी टॉवेल, आणि ते भलं ते नुसतं खाऊनच जायचं. पण होत जुना काळ थोडासा वेगळाच होता. असं दिवस बदलतात ते बरोबर आहे. मग आता तो म्हणला दिदी ऐक तायडे, आता पंचवीस वर्ष झाले, तो काय लग्न जमाना, त्यामुळे मग बी होईना. बाबा म्हणते तो करायचं मग मग करायचं, तू काय कर, मी तुला सांगतो तितकंच आहे. पाहुणे बघायला आले की हो म्हणायचं. काही म्हणले ते, तुला काम येतं का बाई? म्हणायचं हो. तुला चांगला स्वयंपाक येतो का बाई? हो. तर कधी वेळ पडली तुला शेतात जावं लागेल? म्हणायचं हो. जर त्यांनी विचारलं की बाई तुला शिवणकाम हे ते येतं का थोडंफार, शिलाई बुनाई, तर म्हणायचं हो. आणि जर तुला कोणी विचार त्यांनी विचारलं की बाई थोडस आमच्या घरामध्ये भरपूर माणसं आहे, तर तू सगळ्यामध्ये चांगली स्वयंपाक करशील ना बाई, तर मग सगळ्या गोष्टीमध्ये हो म्हणायचं, त्याच्या पुढे काही बोलायचं नाही.
असं त्याने एकदा शिकवलं, दोनदा शिकवलं, तीनदा शिकवलं, चारदा शिकवलं आणि शेवटी म्हणला, बरं तायडी, मी तुला आता काय म्हणलं, कोणी आलं आणि तुला विचारलं, बाई तुला काम येतंय का? हो. तुला स्वयंपाक येतो का? हो. तुला चांगले कपडे भांडे सगळं घरातलं काम येतं का? हो. तुला शेतात जर पाठवलं तर जाशील का? हो. मग आता तुला हे सगळं समजलं का? मग तिला काय म्हणायला पाहिजे? मग ती ती म्हणली, बरं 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 बरं, सगळं समजलं, सगळं समजलं. विठ्ठल.